हा.
खायलंय आणि पळायले, खायले आणि जागेवर जायले. बरं, जागेवर जाऊन बसलो, तिथं जाऊन बसायले तो.
हा.
त्याला कसं कळायला एक मत लागलंय म्हणा. कुठं गेलं?
हा.
कसं खायले बघा. ओके,
हा.
मोबाईलमध्ये झूम होईना का ते दाखवायला. लांब गेलं कॅन होईल, जवळ गेलं कॅन होईना त्याला. किती भारी हे त्याच्यात बघ ना, कसल्या त्यांना तारा केल्या आता. किती भारी बनवलंय त्यांना ते, कसं इनलं या, किती जबरदस्त बनवलंय त्यांना.
लई.
कोणत्या एखाद्या इंजिनियरला सुद्धा यायचं नाही इतकं भारी बनवलंय. कसं त्या स्पायडरमॅनमध्ये पिक्चरमध्ये दाखवलं त्याच्यामध्ये हो आलं बघ खाली. हो, कुठं धरलं तो, धरलं बी त्यांना लगेच. किडू लागलं की धरायला तो मारतंय, खातंय तो. तुटल्या तारा, तारा तुटल्या आता.
हा.
तो कोवडी मोठी धरली त्यानं, तारा तुटल्या आता. आता तिथं तुटल्या तारा बघ. आता काय करतंय बघूत आपण. हा. त्याला मारायला हो, त्याला माराय. तार तुटलेले जोडायले काही किती. इकड्या 2-3 तुटल्या, तिकड्या 3 तुटल्यात. हा, आता काय करतंय बघूत आपण.
हा.
तर तार आईलीच काय करतंय बघूत आता. तेव्हा का आता तुटलेलं तार येईल काय करतो, जोडायले. कसं जोडायले बघ. तेव्हा तेव्हा जोडायले, तेव्हा तिकडली इकडं.
जोडतोय ना.
काय इंजिनियर भारी मायला हे. तेव्हा कसं जोडायले बघ. नाही बा, परत गेलं, नाही जोडली, जागेवर जाऊन बसलं. कसं जागेवर गेलं? वरी लागली हा, इकडे खाली एक लागली हा. तेव्हा ते आलं बघ, तेव्हा आलं बघ, धरली बघ. लईच हराम आहे. एवढं खायलंय तरी कसं ते तुटलं समजत. किती भारी इनलंय त्यानं, कसं घर धरून बसलंय. तो तिकडे वरी एक आहे आता, तो तिथे एक आहे. ते हल्लं की जात आहे बघा त्याच्याकडे हो.
हा.
तिथं एक आहे, इथं एक आहे. आपल्याला दिसायले काही दिसायले. ते हल्लं की जात आहे त्याच्याकडं आता. राईट, इथं आहे हे. हल्लं की जात आहे. हल्ला त्याला थोडा सासूला आला की लगेच जाते. हलायले बघ त्या.
मोबाईल थोडासा खाली करा की तुम्ही. हो, वरी वरी वरी. वरी करा. करा. ते मकडी खाली दिसायली तर.
हां, ते बघ कवडी दिसायली हा. सावलीमध्ये कवडी दिसायली खरंच.
थोडा खाली करा, थोडा.
बेताडावर तो त्याचा फोटो काढ.
हा, थांबा. मग मी पडत होते.
काढलं.
कसं किडू ये ना, जरा लांब थांबत आपण हं, किडू येते तर ते हलायले भरलं त्याच्याकडे दे नाही, त्याला खायला बकळ झालं ना, कशी देईन ती? खायला काढायला ते.
काढीन.
निघाला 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 तो त्याच्याकडे. धरलं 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 धरलं. किती खातोस अरे, बस कर की.
ते हे झालं असं.
काय?
बस करा. बस करा.
बस करू?
हां.
ठीक आहे. 5 मिनिटात तरी व्हिडिओ बघायला लोकायली माणसं बघून तरी म्हणते ना हे काय असलं म्हणून, नेमकं सांगते ना तरी काय हे.
तसं का?
बघ ना कसलं घर केलंय, एखाद्या कोणी डिझाईन केली नसेल एवढी एवढी भारी डिझाईन केली ना. ही काय डिझाईन काय साधी डिझाईन आहे का? हां, त्याच्यामध्ये पुन्हा त्याला चिटकून बसायचं आणि ते खायला या.
तुम्ही बाज करता तशी दिसायला बघा मला.
बाजापेक्षा भारी. बाजाला काय करतेस तू, ह्याच्यापेक्षा भारी बनवलं एकदा ना. कसं बसायले, जागेवर येऊन बसायले पुन्हा अजून थोडं पण इकडे इकडं नाही, एवढं तर नंबर एक. जातंय का कुठं जातंय? मी बघू का जरा ट्राय करून. येतोच का अलीकडं पलीकडं? कुठं गेलं कुठं?
हां.
अरे माझ्या बोटाला चिटकून बसलं तिथं, इकडं अडकलं माझ्या बोटाला. बस झालं बा. बघा सांगा काय आहे ते.